नमस्कार मित्रांनो, आता आपण आलोय बघा तिरुपती बालाजीला. तर रात्रीचा प्रवास, रात्री 9-10 वाजता पंढरपूरला आपण निघलोय आणि त्याच्यामुळं रात्रभर आपल्याला काही व्हिडिओ वगैरे काढता आला नाही. मी तर बऱ्यापैकी झोपीतच होतो, महेशराव ड्रायव्हिंग करत होतं, किरण आणि दादा पाटील असं चौघजण आम्ही आता ह्या गाडीमधनं आलोय बघा रात्रभर प्रवास करत. आता इथं आंघोळ केली आणि ह्या ठिकाणी आता नाश्त्याला थांबलोय. बघू जरा ह्या भागातला नाश्ता कसा आहे, पहिल्यांदाच नाश्ता करायला लागलोय मित्रांनो. तर भाव आमचं बघा आता इथे नाश्ता करायला लागले. तर बघा काय घेतले आता दादा पाटलानंतर काय घेतले, इडली, डोसा, चटणी. इकडं आपल्या भावानी काय तडाखा लावलाय बघा. मी बी क्वालिटी जरा चेक करतो मित्रांनो. ही उडीद वडा आहे, ही वेगळंच काय आहे.
डोसा.
ही जर पुरी भाजी आहे, ही आपल्या सुशील आहे. तर अशा पद्धतीचा ही इकडला सगळा माहोल आहे बघा. पुऱ्या तर एवढ्या मोठ्या आहेत इकडल्या, गरम गरम पुरे तरायला चालू आहे. मावशी हसायला लागली, मावशीला कळलंय आपण व्हिडिओ बनवतोय म्हणून. आणि एक नंबरचा बेत आहे बघा. किरण भाऊ आपला तडका मारायला लागला ह्याच्यावर. तर मित्रांनो झालाय बघा आपला नाश्ता. निघूया इथून पुढं पुढच्या लोकेशनला काय आहे बघूया आपण. आता ह्या भागात पहिल्यांदाच आलोय. चला दादासाहेब, ओ दादा पाटील, चलो चला मित्रांनो. अजून एकदा बघा मावशीचा गाडा, मस्तपैकी नाश्ता दिलाय मावशीनं. निघूया पुढं मित्रांनो. तर मित्रांनो हा आहे श्रीशैल्यम ते बालाजीचा रस्ता. अतिशय निसर्गाचा सुंदर असा देखावा आपण बघतोय. बघा जसा प्रत्यक्षात पृथ्वीवर स्वर्ग अवतरलाय असं ह्या बाजूचं वातावरण आहे. भरभरून निसर्ग सगळा फुललेला आहे, बहरलेला आहे. पाऊस कमी आहे, आपल्या तुलनेत पाऊस कमी आहे, तरीसुद्धा अशा पद्धतीचा हा नैसर्गिक देखावा आपल्याला बघायला मिळतोय. जर पाऊस असेल तर इथलं वातावरण निश्चितपणे वेगळं असेल आणि ते अजून मनाला लुभावणारं, भुरळ पाडणारं असा हा निसर्गाचा अद्भुत असा चमत्कार आपल्याला हिरवागार डोंगर, झाडी मोठमोठे डोंगर आहेत, त्याच्यावरची मोठमोठी दगडं जर बघितली आपण तर एक वेगळंच फील आपल्याला निश्चितपणे या ठिकाणी येतं. बघा किती हिरवीगार झाडे, अगदी इथून पाय निघत नाही अशी परिस्थिती आहे. या बाजूला बघा, ही आपण डोंगर बघतोय. तर मित्रांनो, आपण आता बघा श्रीशैलमच्या रस्त्यावर आहे. मल्लिकार्जुनच्या दर्शनाला आपण निघालोय आता. या बाजूला बघा, हे असं मोठे डोंगर आहे इथं. आता तुमच्यापैकी बरेच लोक आलेले असतील पहिले, त्याच्यामुळे तुम्हाला माहीत असेल, पण ज्यांना माहीत नाही, ज्यांनी बघितलं नाही, त्यांच्यासाठी आपण हा डोंगर दाखवतोय. बघा मित्रांनो, असा भला मोठा डोंगर आहे बघा, एकदम हिरवीगार मस्तपैकी अशी झाडे आहे, निसर्ग एवढा ग्रेट आहे, एकच नंबर आहे मित्रांनो. बघा सगळा माहोल अगदी मन प्रसन्न करणारा माहोल आहे बघा. तर या ठिकाणी बघतोय आपण यांचं चेकपोस्टला आपण थांबलो. इथं प्लास्टिकच्या आपल्या ह्याच्या बॉटल ज्या असते त्या पाण्याच्या, ती काढून घ्यायला थांबवलेलं आहे आम्हाला इथं. आणि या ठिकाणी बघतोय आपण मोठ्या प्रमाणात इथं वानर सेना आहे, जी येणारा जाणाराला आपलं लक्ष त्यांच्याकडे वेधण्यास भाग पाडते. केळ खाते. मित्रांनो बघा, ही श्रीशैलमचं धरण आहे बघा. इथं ब्रिज दिसतोय बघा, हे मोठा, आणि खाली आणि हे असं डोंगर आहे, त्या बाजूला श्रीशैलमचं मंदिर आहे. तसं जबरदस्त हा नजारा आहे बघा. खाली मोठी नदी आहे बघा ही अशी, त्या बाजूला ब्रिज आहे. बघूया मित्रांनो मंदिर पुढं आपण. मित्रांनो हा आहे बघा श्रीशैलमचा, त्या बाजूला धरण आहे, त्या बाजूला हे डोंगर आणि असं हे भलं मोठं खाली दरी सदृश्य चित्र आहे बघा हे.
అట్లే ఉండు, అట్లే ఉండు.
కాదు, ఆ గేట్లు తెరిచి నిండా పోయినాయి నీళ్ళు. ఆడ వాళ్ళు ఉన్న కాడికి రావా నీళ్ళు?
तर मित्रांनो आपण आता या ठिकाणी श्रीशैल मल्लिकार्जुन मंदिर येथं आलेलं आहे. बघूया आता मंदिराचं दर्शन करायचं आपल्याला.
तर ह्या ठिकाणी बघितलं मित्रांनो आपण, ही मल्लिकार्जुनाचं मंदिर आहे आणि आपल्याला आत मोबाईल न्यायला बंदी असल्यामुळं इथूनच आपल्याला एवढं शूटिंग बघायला मिळतं आहे. पुढं जर अजून काळ मिळालं तर बघूया आपण. तर मित्रांनो या ठिकाणी बघतोय त्यांचं अन्नप्रसादालय आहे आणि ह्या ठिकाणी आपण बघतोय खिरीचा प्रसाद आहे, चटणी आहे, पापड आहे, राईस येतोय आता, त्यानंतर सांबार येतोय. तर ह्या ठिकाणी बघा मित्रांनो, ही माकडीन आपल्या पिल्ल्याला दूध पाजते, म्हणजे तिची सुद्धा ममता लेकराविषयी जागी आहे. तर मित्रांनो आपण आता इथं श्रीशैलममधून बाहेर पडतोय आणि तिरुपतीच्या रस्त्याला आपण लागलोय आता. बघा ह्या ठिकाणी नंदी आपण बघतोय उजव्या बाजूला. तर निघतोय मित्रांनो आता आपण या गावामधून बाहेर.